शालेय शिक्षण विभागाने राज्यातील शाळा आणि शिक्षकांसाठी गेल्या काही दिवसात अनेक निर्णय घेतलेले असताना आणि त्यावर टीका होत असताना आता शिक्षण विभागाने राज्यातील शिक्षकांसाठी एक सकारात्मक निर्णय घेतला आहे आणि त्या संदर्भातला GR सुद्धा आलेला आहे आणि त्यामुळे शिक्षकांमध्ये एक सकारात्मक आणि आनंदाचं असं वातावरण आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. गुणवत्तापूर्ण शिक्षकांना आयडॉल दर्जा, शिक्षण विभागाचा नाविन्यपूर्ण उपक्रम. राज्यभरातील गुणवत्तापूर्ण अध्यापन करणाऱ्या शिक्षकांचा सन्मान करून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने आयडॉल शिक्षक, आयडॉल शाळांची निवड करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याशिवाय आयडॉल शाळांची बँक करण्यात येणार असून आयडॉल शिक्षक आणि शाळांना शिक्षण विभागाच्या कामकाजात सहभागी करून घेतले जाणार आहे. शालेय शिक्षण विभागाने याबाबतचा शासन निर्णय नुकताच प्रसिद्ध केला आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे शिक्षक आणि शाळांना प्रोत्साहन देऊन त्यांच्या अनुभवाचा उपयोग विद्यार्थी आणि पालकांना करून देण्यासाठी आयडॉल शिक्षक, आयडॉल शाळा ही संकल्पना हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत निवड करण्यासाठी शाळांमधील विविध उपक्रम, नवीन अध्यापन पद्धती, शासकीय ध्येय धोरणांची अंमलबजावणी, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळांमधील भूमिका अशा निकषांच्या आधारे आयडॉल शिक्षक आणि आयडॉल शाळा यांची निवड केली जाणार आहे. शिक्षकांची आचारविचाराची पद्धत, विद्यार्थ्यांची दैनंदिन उपस्थिती, शिष्यवृत्ती, कला, क्रीडा, सांस्कृतिक, उच्च शिक्षणामधील सहभाग अशा निकषांवर समितीने शिक्षक आणि शाळांचे मूल्यमापन करण्याबाबत स्पष्ट करण्यात आले आहे. शिक्षक शाळांना शिक्षण विभागाच्या कामकाजात सहभागी करून घेण्याचे नियोजन आहे. त्यानुसार राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद आणि अन्य संस्थांनी आयडॉल शिक्षकांना मास्टर ट्रेनर म्हणून घ्यावे, आयडॉल शाळांना भेटीचे नियोजन करावे अशाही सूचना देण्यात आल्या आहेत. तर तीन स्तरावर समितीची नियुक्ती. उपक्रमासाठी तालुका, जिल्हा आणि राज्य अशा तीन स्तरावर समिती नियुक्त करण्यात आली आहे. तालुका स्तरावरील समितीत गट शिक्षणाधिकारी, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे अधिव्याख्याता, शिक्षणतज्ज्ञ, दोन केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी असतील. तर जिल्हास्तरीय समितीत जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य, शिक्षणाधिकारी, दोन शिक्षणतज्ज्ञ आणि ज्येष्ठ अधिव्याख्याता यांचा समावेश असेल. राज्यस्तरीय समितीत शिक्षण आयुक्त, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक, दोन शिक्षणतज्ज्ञ, प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण संचालक, सहसंचालक, उपसंचालक यांचाही समावेश असेल.